सापडला गजानन मारणे कुठे सापडला?
किती आतापर्यंत आरोपींना अटक केली होती या प्रकरणात? काय नेमका प्रकार होता?
दे- दे- देवेंद्र जोग प्रकरणात किती जणांना ताब्यात घेतले आणि गजा मारण कोणत्या अंतर्गत अटक केलेली आहे?
या गुन्ह्यामध्ये अ, देवेंद्र जोग च्या मॅटरमध्ये तीनशे सातचा गुन्हा दाखल आहे. त्या गुन्ह्यामध्ये ऑलरेडी तीन आरोपी अटक आहेत आणि हे चौथा आरोपी आता आपण ताब्यात घेतलेला आहे. अजून याच्यामध्ये अ, दोन आरोपी अजून वॉन्टेड आहेत, त्याचा पण पोलीस लवकरच शोध घेतील आणि त्यांना पण अटक करतील.
मोक्का लावण्यात आलाय का सर?
बाब्याला केली का अटक? बाब्या पवारला अटक केली?
मोक्का लावण्यात आलाय?
अजून अजून वॉन्टेड आहेत, अजून वॉन्टेड आहेत.
बाब्या पवार वॉन्टेड आहे.
मोक्का लावण्यात आलाय का भारतीय यांच्यावर?
ते आता तपा पोलीस तपासाचा भाग आहे. मी आता ह्या स्टेजला तुम्हाला काही सांगणार नाही, परंतु पोलीस तपासामध्ये बाकीच्या गोष्टी नंतर पुढे निष्पन्न होतील.
अं, ते त्याला अटक कुठून
कुठे सापडलाय? कुठे सापडलाय? कारण का चौऱ्याहत्तर ठिकाणी शोध घेतला, सापडले नव्हते. कुठे सापडले?
ते काय आता ब- पोलीसचे सोर्स आहेत, ते तुम्हाला सगळ्या गोष्टी डिस्क्लोज करू शकत नाही, परंतु तो आमच्या ताब्यात आहे आणि पुढची कारवाई पोलीस करत आहे.
पुढची कारवाई म्हणजे कोर्टामध्ये हजर उद्या केलं जाईल की आणखी काही अ, हे केलं जाईल?
कोर्टात उद्या उद्या हजर केलं जाईल.
एक सविस्तर बाईट करून ये. थांब थांब, एक सविस्तर बाईट करून.
सर, थोड़ा वाकया बताएं कि एग्जैक्टली क्या हुआ था और
तुम्ही विचारा ना तुम्ही.
डीसीपी ऑफिसला पोहोचले का?
हा, एका एका.
कोण?
हॅलो, तू थांब तिथं, बघ मी तुला सांगतो. हा, इन इन बघ, हा इन आउट होती.